Solapur महापालिकेने स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनी अंतर्गत सुमारे अठरा कोटी रुपये खर्च करून सिद्धेश्वर तलाव परिसरात सुशोभीकरण केले. सुमारे पाच वर्ष या परिसरातील फुलझाडी, वृक्षारोपण, स्वच्छता तसेच देखरेख बीव्हीजी ठेकेदार कंपनीकडे होती. मात्र बीव्हीजी कंपनीचा देखभाल दुरुस्तीचा कालावधी संपला आहे. त्यामुळे बीव्हीजीचे सुरक्षा रक्षक देखील कालपासून दिसत नाहीत. एक पॉईंट सहा किलोमीटरचा हा सिद्धेश्वर परिसराचा ट्रॅक असून दररोज सकाळच्या वेळी शेकडो सोलापूरकर इथे फिरायला येतात. विविध फुलझाडी, स्वच्छ वातावरण, मध्यभागी असलेले सिद्धेश्वर मंदिर आणि भोवतालचा ऐतिहासिक भुईकोट किल्ला असे सोलापूरच्या मध्यवर्ती भागात असलेले हे सुंदर ठिकाण आहे. बीव्हीजी कंपनीचा करार संपला, त्यामुळे आता सोलापूर महापालिका तसेच सिद्धेश्वर देवस्थान कमिटी या सिद्धेश्वर तलाव परिसराचे सौंदर्य अबाधित राखण्यासाठी काय प्रयत्न करणार हा मोठा प्रश्न आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे राजनिती न्यूज चॅनलचे प्रतिनिधी फैयाज शेख यांनी.
Solapur महानगरपालिका व स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत विकसित करण्यात आलेले Solapur शहरातील सिद्धेश्वर मंदिर परिसरात अनेक मोठे विकसित काम करण्यात आले आहे. या ठिकाणी सुमारे अठरा कोटी रुपयाचा निधी खर्च करून अनेक कामे करण्यात आले आहे, परंतु ज्या कंपनीला देखभालीचे काम देण्यात आले होते ते बीव्हीजी कंपनीचा ठेका काल रोजी संपलेला आहे. संबंधित साफसफाई व सुरक्षाचा ज्या कंपनीला ठेका देण्यात आलेला होता ती बीव्हीजी कंपनीचा करार हा काल रोजी संपण्यात आलेला आहे. आता या परिसराचा सुरक्षा व साफसफाईचा देखभाल कोण करणार याचा प्रश्न सोलापूरकरांना लागलेला आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, Solapur.